नमस्कार. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या सुधारित हवामान अंदाजानुसार राज्यात उद्यापासून म्हणजे 22 जूनपर्यंत फक्त भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्यानंतर परवापासून म्हणजे 23 जूननंतर महाराष्ट्रात विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार असून 23 ते 25 जून दरम्यान तुरळक ठिकाणी पण मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एवढेच नाही तर 26 जून ते 30 जून दरम्यान महाराष्ट्रात सगळीकडे मुसळधार पाऊस पडणार असून याच 5 दिवसाच्या कालावधीमध्ये राज्यातील 10 ते 15 जुलै नंतर पुन्हा तर 19, 20 आणि 25, 26 जुलै या तारखांना मुसळधार पाऊस पडून नदी नाले भरून वाहतील अशी शक्यता पंजाबराव डख यांनी व्यक्त केलेली आहे. तर सुरुवातीला ज्या ठिकाणी चांगला पाऊस पडला अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी खरीप पेरणीला सुरुवात केली असून ज्या भागामध्ये अजून चांगला पाऊस पडण्याची प्रतीक्षा असलेल्या शेतकऱ्यांनी जोपर्यंत पुरेपूर ओल होत नाही तोपर्यंत पेरणी करू नये असा सल्ला हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिना संपूर्ण मुसळधार पावसाचा असल्यामुळे शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असे आवाहन हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी आज केलेले आहे.